काही नाही, बाईट करायला लागलो काय आता.
काही बोलायला लागले आता.
हा.
उपचार बंद होते. काही बोलायला लागले आता, बोलायला मुद्दे नाही राहिले.
मुंबई पोलीस कायद्यानुसार तडीपारीचे अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना आहेत. त्यानुसार ज्या व्यक्तींवर गुन्हे दाखल नाहीत अशा देखील व्यक्तींना टोळी म्हणून तडीपार करण्याचे अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना आहेत. त्याच अधिकारांचा वापर करून त्या गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे.
एक तर भूमिका घेतलेली होती मुद्दा म्हणून. Election नंतर थोडे फटाके वाजवायचे ना. हो. नाही, बरेच अधिकाऱ्यांना वाटतं आम्ही सीपी, आम्ही आयुक्तालय चालवतोय.
मध्ये नाशिक शहरामध्ये आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सराईत गुन्हेगार, रेकॉर्डवरचे गुन्हेगार, क्रियाशील गुन्हेगार यांच्यावरती प्रतिबंधक कारवाईची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने परिमंडळ एकमध्ये यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत एकूण बावन्न गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे काही प्रकरणामध्ये जे गुन्हेगारांचे साथीदार आहेत परंतु त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही आहे, ते गुन्हेगारांसोबत नेहमी वावरतात आणि नजीकच्या काळात ते अशा प्रकारचा गुन्हा करण्याची शक्यता आहे. त्या प्रकरणी ज्या व्यक्तींवर गुन्हा दाखल नाही परंतु सतत ते गुन्हेगारांच्या सोबत वावरतात, त्यांच्या संपर्कात असतात, सोबत राहतात, अशा व्यक्तींकडून देखील गुन्हा होऊ शकतो. ही शक्यता लक्षात घेऊन एका विशिष्ट प्रकरणामध्ये सहा जणांना देखील तडीपार करण्यात आलेला आहे, ज्यांच्यावर कुठल्या प्रकारचा.